तर स्वरसंस्कार अकॅडमीतर्फे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आजच्या आपल्या स्पर्धेसाठी आपण 5 प्रश्न निवडलेले आहेत. जे 5 प्रश्नांची उत्तरं अचूक देणार आहेत ते आजची ठरणार आहे श्रावण क्वीन, स्वरसंस्कार श्रावण क्वीन. ओके, तर स्टार्ट करूयात. पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये कोणत्या भारतीय महिलेने 2 ब्रॉन्झ मेडल जिंकले?
Manu Bhaker.
Correct, correct. आपले आरोग्य चांगले राखण्यासाठी काय काय महत्वाचे आहेत, 5 टिप्स सांगायच्या प्रत्येकी.
मी सांगू?
हा,
पहिलं फिजिकल हेल्थ, नंतर मानसिक स्वास्थ्य हवं, नंतर आहार हवं आणि नंतर त्यात तुम्ही योगा, प्राणायाम ते फिजिकलमध्ये येतं आणि इतरांशी तुम्ही कसं संवाद करून आनंदी राहाल, सुसंवाद करून आनंदी राहाल हे.
येस, करेक्ट, करेक्ट, सुसंवाद, करेक्ट करेक्ट, व्हेरी गुड. तेच आहे उत्तर मी दिलेलं.
खरं तर सगळ्यांचे तेच पॉईंट्स होतील ना?
हा, सांगा तरी पण कुणाला काय वेगळ्या पद्धतीने हे करू शकता ना,
तेच असणार आहे. आहार.
आवाज वेगळा.
हा सांगा, पुढे आहे ना कॉम्पिटिशन अजून त्याच्यात.
आवाज ऐकायला भेटेल.
नाही नाही, कारण याच्यामध्ये तेच पॉईंट येणार ना.
हा, आपल्या आपल्या पद्धतीने सांगा ना
बरं थांब ना 2 मिनिटं.
आता आपला आहार असतो महत्वाचा.
सगळ्यांनी. हा
आहार विहार म्हणजे आणि एक्सरसाइज महत्वाची आहे,
2 मिनिटं बाळा.
हा
पण स्ट्रेस न घेता कुठलंही काम खुशीने करणं गरजेचं आहे.
हा हा
ते झालं. आणि बाकी सर्वांशी आपण जेव्हा एकजुटीने जातो तेव्हा ते जे आपल्या मनात तो आनंद किंवा कॉन्फिडन्स असतो त्याने एक आपली हेल्थ खूप छान होते.
हा, आत्मविश्वास. Correct correct, very good, very nice,
मी सांगेन की चांगला आहार, रोज थोडाफार व्यायाम, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, नंतर एक आपण स्त्री आहे त्यामुळे कुटुंबाची काळजी घेणे हा सुद्धा माझ्या मते एक त्याच्यावर एक भाग आहे.
करेक्ट, एकदम परफेक्ट. सकारात्मक ऊर्जा पाहिजे आपल्यामध्ये स्वतःमध्ये.
हां, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड त्याच्यामध्ये सुद्धा.
करेक्ट, व्हेरी नाईस. तुम्ही सांगा मॅडम, तुम्हाला काय वाटतं?
सर्वात पहिला व्यायाम, त्यानंतर ना व्यवस्थित आहार, त्यानंतर ना स्वच्छता आणि सुसंवाद आणि मानसिक आरोग्य व्यवस्थित.
हां हां, मस्त, खूप छान.
डिफरंट पॉईंट भेटले गेले.
कोणत्या व्यक्तीचं आरोग्य हे त्याच्या मानसिक आणि शारीरिक बरोबर त्याच्या सामाजिक गोष्टींवर खूप अवलंबून असतं.
करेक्ट,
तुमचं शारीरिक आरोग्य यासाठी तुम्हाला व्यायाम हा उत्तम पर्याय आहे. त्यासाठी तुम्ही आतले बाहेर कोणतेही व्यायाम करू शकता. त्याबरोबरच मानसिक आरोग्य ज्याकडे आपल्या भागामध्ये खूप जास्त महत्त्व दिलं जात नाही, पण त्याही गोष्टीचा विचार जास्त झाला पाहिजे. मानसिक आरोग्य. मानसिक आरोग्याबरोबर तिसरं आलं सामाजिक, की आपण जे आपले जे सणवार आहे किंवा आपल्या घरामध्ये जे सेलिब्रेशन वगैरे होतं त्याही गोष्टींमध्ये आपण किती प्रकारे सहभाग घेतो, किती आनंदाने उत्साहाने ते करतो, हेही खूप महत्त्वाचं आहे.
क्या बात है,
तर झालं शारीरिक, मानसिक आणि सामाजिक यामध्ये तुमचे सर्वच फॅक्टर कव्हर केले जातात.
क्या बात है, व्हेरी गुड, मस्त. खूप. कौटुंबिक जीवनात नोकरी करणारी महिला व पूर्ण वेळ गृहिणी असणारी महिला यापैकी तुम्हाला कुठला रोल करायला आवडेल व का?
मला तर दोन्ही पण आवडेल, कारण आपण जेव्हा
हां.
2 मिनिटं खाली मला ॲन्सर करायचं.
जॉब करायला जातो तो एक वेगळा कॉन्फिडन्स घेऊन जातो की आपण काहीतरी कमवतोय, आपण स्वतःसाठी काहीतरी करतो.
एक झाले.
आणि जेव्हा घरी येऊन आपण सर्वांसाठी थोडंफार का होईना करतो, तो वेगळा कॉन्फिडन्स असणार आहे की आपण सगळ्यांसाठी पण करतो, तो आनंद वेगळा असणार आहे आपल्यासाठी.
Correct.
त्यामुळे दोन्हीही जॉब करायला मला आवडेल.
Very good, very nice.
2 मिनिटं झालं बाळा.
पण मी ही अपेक्षा करेन की त्यात मला थोडीफार घरच्यांनी साथ दिली तर मी फारच
हां.
हां, हे इम्पॉर्टंट आहे.
मला आनंद होईल एवढं आहे.
करेक्ट, करेक्ट. मस्त.
2 मिनिटं झाली.
चालेल. मला पण दोन्हीपैकी कोणताही ऑप्शन चालेल. नोकरी <clears throat> करणारी महिला एक असतं की तिला स्वतःचं अस्तित्व असतं, तिला पगार मिळतो, त्यामुळे तिला समाजात थोडंसं मान भेटतो की ही कमावते म्हणून.
आहे.
आणि त्याचबरोबर असतं की ती तिच्या मुलांना सगळं स्वतः करायला लागतं, त्यामुळे त्यांना थोडीशी सवय लागते की आपल्या आई बाहेर आहे, ते थोडेसे स्वयंशिस्त त्यांना लागते.
इंडिपेंडंट. हां, हां.
आणि जर घरी त्यात एक तोटा असतो की तिला मुलांना वेळ देता येत नाही, पूर्ण दिवस ती घरी नसते.
हां.
ती जर घरी असणारी म्हणजे गृहिणी असेल तिला पूर्ण वेळ मुलांना देता येतो, सगळे सण नीट साजरे करता येतात.
मुलं घडवण्यासाठी वेळ देता येतो.
हो, तर दोन्ही सुद्धा आहे. पण दुसऱ्यामध्ये असं होतं की जनरली अंडर एस्टिमेट करतो आपण जे गृहिणी असते तिला, कारण ती नेहमी घरी असते, कमावत नाही.
हां, हां.
तर तिथे थोडंसं कुटुंबाने किंवा घरातील पुरुषांनी किंवा सासू-सासऱ्यांनी तिला सपोर्ट केला की तू सुद्धा एक इम्पॉर्टंट मेंबर आहे फॅमिलीमधला.
अगदी.
तर आजकालच्या म्हणजे गृहिणींना थोडंसं हे वाटतं की आपण जॉब नाही करत, तर त्यांना थोडंसं त्यांना पण मान स्थान भेटेल.
व्हेरी गुड. मस्त.
हे बरोबर.
खूप छान.
मला सुद्धा दोन्ही पण आवडेल. जर का बाहेर जाऊन जॉब करायचा असेल तर आपण स्वतः एक इंडिपेंडन्स होतो. जर का आपल्याला बाळाला किंवा काही करायचं असेल तर आपण कोणाची परमिशन न घेता आपण स्वतःच्या हक्काने करू शकतो सगळं.
अगदी. हां.
आणि घरी हाऊसवाईफचं मला ते ह्याच्यापेक्षा ते जास्त आवडतं.
बरोबर आहे.
कारण आपलं बाळ जेव्हा जन्मलेलं असतं तेव्हापासून ते मोठं होईपर्यंत तो जो प्रवास असतो तो आपल्या डोळ्यांनी बघणं, तो अनुभव करणं, त्याच्यापेक्षा दुसरं जास्त महत्त्वाचं काही नसतं.
प्रत्येक गोष्ट. <laughs> Correct, correct.
2 मिनिटं.
हे पण बरोबर आहे.
Very nice. मस्त.
मला असं वाटतं की ह्या दोन जर आपण कॅटेगरी पकडल्या की पूर्ण वेळ कुटुंबाकडे पाहणारी, म्हणजे आपण जे म्हणतो की हाऊसवाईफ, आणि दुसरं आहे वर्किंग वुमन.
हं. हं.
मला वाटतं की स्त्रीला आपण जसं आदिशक्ती बोलतो की आपण देवी जिचे अनेक रूपं आहेत, तसं स्त्रीचे अनेक रूपं असतात. म्हणजे तिने जरी घरी राहिली तरी ते पूर्ण वेळ जॉब ह्याच प्रकारे आहे आणि हे प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिमत्व अवलंबून असतं. म्हणजे एखादी स्त्री घरात राहूनही ही पूर्ण वर्किंग वुमन सारखं तिचं स्केड्यूल असतं की बाबा मॉर्निंगमध्ये मला हजबंड, नवऱ्याचं किंवा कुणी जाणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत, जे बाहेर जाऊन काम करणार आहेत, त्यांचं मला करायचं, that's my job आणि तो त्या स्पेसिफिक टाईममध्ये झाला पाहिजे. आफ्टर that मला माझे घरातले कामं करायचे आहेत. त्यानंतरचा जो माझा वेळ आहे की माझी मुलं परत येणार आहेत, दोन्हींचा बॅलन्स हे आणि ते त्या व्यक्तीवर डिपेंड असतं की ती व्यक्ती ते कसं घेते.
दोन्हीचा बॅलन्स साधता आला पाहिजे.
पूर्ण वेळ घरी राहणारी महिला कधी काही की तीही जास्त इन्कम करू शकते, पण ते तिच्या विचारांवर, तिला मिळणाऱ्या मदतीवर आणि मिळणाऱ्या संधीवर अवलंबून असतं.
क्या बात है!
असंच बाहेर जाणाऱ्या स्त्रीचंही तेच होतं. मला वाटतं की स्त्री ही फक्त चूल मूल न हे करता जी आता आघाडीवर जायचा प्रयत्न करते, पण त्यासोबत तिने कधी चूल आणि मूलला मागं ठेवले नाहीये. Because I am living that life, I know की I never underestimate my own household responsibilities. I do take care about my daughters lunch, everything, again with my husband and also my in-laws.
Yes, yes, yes.
They are not staying with me, but Whenever the opportunity comes, like सणाला वगैरे मी प्रयत्न करते की मी सुट्टी घेणार, मी ते सण उत्साहाने साजरे करणार. आणि त्याचं एक एक्झाम्पल आहे की मी आज इथे आहे की माझ्या मुलीसाठी की मी तो वेळ काढून आले आहे.
Wow, great, very
छान.
तर मला असं वाटतं की हे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर असतं की तुम्ही हाऊसवाईफ असाल, that is not something underestimating.
nice.
तुम्ही घरी राहून तुमच्या कुटुंबाला कसं साथ देताय आणि त्याच्यासोबतच ते तुम्हाला कसं देतात, they are not counting you any less की अरे तू फक्त घरी आहे, पण तेही विचार करतात की तू घरी आहे म्हणून आम्ही चालतोय.
अगदी प्रत्येकीने जो आपण रोल निवडलेला आहे तो सक्सेस करण्याचा प्रयत्न करतो.
माझ्या मम्मीने, मला माझ्या आईचं उदाहरण द्यायला आवडेल. माझी मम्मी प्रत्येक गोष्टीमध्ये गोल्ड मेडलिस्ट होती ती ॲज अ ॲथलीट म्हणून बारामतीला ती याला होती हॉस्टेलला.
क्या बात है.
She was a gold medalist. त्यानंतर ती MCom first class आहे. तिने MA Marathi केलेलं आहे. पण तरी आम्ही दोघींमध्ये डिस्टन्स कमी, आम्ही लवकर झालो आईला. तर त्यामुळे तिने तिचं जॉबचे अपॉर्च्युनिटीचे पर्याय सोडले आणि तिने तिचे ट्युशन सुरू केले 1991मध्ये चंदनगरमध्ये नवले क्लासेस.
Yes yes yes.
ते ऑलमोस्ट 2002 पर्यंत तिने कंटिन्यू केले. फुल हाऊस 1 BHK पूर्ण तिचे क्लासेस. मग that is something you handle both thing. It depend on की तुम्ही ती अपॉर्च्युनिटी कशी ग्रॅब करताय.
बरोबर.
प्रत्येकालाच अपॉर्च्युनिटी बाहेर जॉब करायची मिळेल किंवा घरात करण्याची मिळेल अशी अपेक्षा नसावी. तुम्हाला जे मिळतंय, जसं आता होम मेकरचा कॉन्सेप्ट आहे, तुम्ही कुकिंगमध्ये असाल तर you can do that.
ते सक्सेस करण्याचा प्रयत्न,
तुम्ही काही जण स्टिचिंग वगैरे वेविंगमध्ये असतात, ते म्हणजे तुम्हाला तुमचं हुनर ओळखून प्लस तुमच्या कुटुंबाची सोबत जर मिळत नसेल तर ती मिळवून किंवा नसूनही तुम्ही इंडिपेंडेंटली त्या गोष्टी कसं पुश करता ते महत्व आहे. तर मला असं वाटतं की अपॉर्च्युनिटी मिळेल त्यानुसार स्त्रीने तिच्या तिच्या कलागुणांना वाव देऊन, हां, पण financial independence is very important.
स्वतःला घडवत गेलं पाहिजे.
त्याशिवाय मला वाटतं आजकाल स्त्रीचं तेच कुठेतरी कमतरता जाणवते की एका ठराविक वयानंतर स्त्री एकतर अत्यंत स्वाभिमानी असते. एका ठराविक वयानंतर मुलं जेव्हा कमवायला लागतात आणि ते रिटायर होतात तर त्यावेळेस त्यांना ती पैशाची चणचण जी आहे, एकतर मुलांकडे मागता येत नाही आणि आपल्या संस्कृतीमध्ये आई वडिलांना कोणी विचारत नाही. तर तिथे मला वाटतं की तिथे स्त्रीचं कुठेतरी कुचंबना होते किंवा नवऱ्याच्या नंतर आता मुलांकडे मागता येत नाही, त्यांना स्वतःहून ऍक्च्युली सुचत नाही.
हां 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 हां. येस,
मुलगी जी असते तिला कळतं पण ती सासूरवाशी नसते, देईलच प्रत्येक वेळी याची काही गॅरंटी नाही. तर मला असं वाटतं की त्या फिनान्शियल इंडिपेंडन्ससाठी स्त्रीने काहीतरी करून थोडंफार कमवलं पाहिजे. मग तुम्ही घरी राहून कमवा, बाहेर मॅनेज करून करा, ते मॅटर करतं, हे असं मला वाटतं.
एकदम करेक्ट. क्या बात है, टाळ्या झाल्या पाहिजे जोरात.
पूर्ण कुठल्याच कोपऱ्यात बोलणार नाही. खरंच नाही.
नाही नाही, खूप छान.
नाही, हेच
तिच्या सोबतच्या ज्या होत्या, ज्या like average, they are still doing a very good position because of the opportunity they got, but she has never got, but she feel that regret.
हां. Yes
But then it's our opportunity, both of us, who make sure that she should not feel that way. So we're like, no mummy, you are doing a great job just because we two are doing or living this life की आम्ही दोघी इतक्या अग्रस्थानी आहोत.
yes
Actually she is engineer, I have done my MS, my husband is chartered accountant, तिचे सुद्धा IT engineer आहेत.
मुलगा आणायला पाहिजे होता यांच्या.
तर आम्ही इतक्या वेल घरामध्ये गेलो आणि आमच्या लग्नानंतरही
येस. नाही, कौतुकास्पद आहे, खूप कौतुकास्पद आहे.
खरंच आहे.
खूप आमच्या मम्मी आणि पप्पांचं देखील अजूनही ते म्हणजे आता थोडं वयस्कर वगैरे झालेत, पण नातवंडांसाठी ते एवढं करतात, सोडायला या,
म्हणजे खूप करतात, आम्ही पाहतोय.
खूप छान आदर्श,
आणायला या.
तर मला असं वाटतं की कुटुंबाची साथ आणि स्त्रीने स्वतःहून त्या गोष्टी ओळखून त्याचा मार्ग काढत जाणं खूप गरजेचं आहे. स्त्री ऑलरेडी ब्लेस्ड आहे सगळ्या गोष्टींमध्ये. तर ह्या गोष्टी स्त्रीने ध्यानात जर घेतल्या तर ऑफकोर्स त्यांचं आयुष्य सुकर आणि उत्तम होतं.
स्वरसंस्कार अकॅडमीतर्फे आपल्या ज्या उद्योजिका आहेत अनु मॅम, एक स्त्री काय काय करू शकते आणि तिने आज काय काय करून दाखवलेलं आहे हे तर आपणा सर्वांना माहितीच आहे. आणि आज इथे जी क्वीज घेण्यात आली श्रावण क्वीनची, त्यामध्ये आपल्या सगळ्या उपविजेत्या इथे आहेत, तर त्यांना आपण बक्षीस देत आहोत. आता एक एक ट्रॉफी देत आहोत. पहिल्या उपविजेत्या आहेत ऐश्वर्या मॅम. श्रावण क्वीन क्वीजच्या दुसऱ्या उपविजेत्या आहेत शीला मॅम. पुढच्या श्रावण क्वीनच्या उपविजेत्या आहेत पूनम मॅडम.
कहते थे लोग जो काबिल नहीं है तू,
आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी म्हणजे अनु मॅम दरवर्षी जो कार्यक्रम करतात त्याच्यामध्ये जी स्पर्धा घेण्यात आली बॉल पासिंगची, त्याच्यामध्ये विजेत्या आहेत सोनल कोलते.
दिल थाम के जहां देखेगा
आज जी क्वीज घेण्यात आली श्रावण क्वीनसाठी त्यामध्ये खरं तर ही स्पर्धा खूप चुरशीची झालेली आहे. प्रत्येकाचे खूप समर्पक उत्तर मिळाले आहेत. तरी पण एकच आपल्याला विजेता काढायचा असतो, तर त्याच्यामध्ये पूर्णपणे अगदी व्यवस्थित उत्तरं देऊन आपल्या उत्तराचं समाधान करून ज्या जिंकलेल्या आहेत ट्रॉफी त्यांचं नाव आहे स्मिता मॅम.
अभिनंदन.
अभिनंदन.
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ.